Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धेकर सर्वांना सुप्रभात. आणि आज आपण आलेलो आहे वर्धेच्या प्रभाग क्रमांक चार म्हणजेच वर्धेचे पालकमंत्री पंकजजी भोयर यांच्या राहत्या घराच्या परिसरात. सध्या आपण जे आहे वातावरण जे आहे, रणधुमाळी जी आहे नगर परिषदेच्या निवडणुकीची ही सतत तापत आहेत आणि या तापलेल्या वातावरणात नेमकं लोकांच्या मनात काय आक्रोश आहे, काय समस्या आहे, त्या नगरसेवकांद्वारे समाधानी होते का, नेमकं यांच्या मनात दडून काय आहे, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आज प्रभाग क्रमांक चार येथे आपण आलेलो आहोत. तर सर्वप्रथम इथे उपस्थित नागरिकांचं मी हार्दिक स्वागत करतो जनसंग्रामच्या आवाज वर्धेकरांचा या कार्यक्रमामध्ये. तर मला सुरुवातीला एकच प्रश्न, नेमकं या प्रभाग क्रमांक चार मध्ये सध्या चर्चेत संभाव्य उमेदवार कोण?
सतीश वैद्य, सतीश भाऊ वैद्य.
सतीश भाऊ वैद्य. सतीश भाऊ वैद्यच्या व्यतिरिक्त आणखी कुठले उमेदवार या प्रभागातून जे आहेत निवडणूक लढवणार आहेत? सतीश भाऊंचंच नाव आहे. सध्या काल ज्या प्रकारे मी तुमच्या या प्रभाग क्रमांक चार परिसरात फिरत असताना काही संभाव्य उमेदवारांची नावं आली, ज्याच्यामध्ये ठाकूर यांचं सुद्धा नाव ऐकलंय मी, त्या व्यतिरिक्त सोनल ठाकरे यांचं सुद्धा नाव ऐकलंय, त्याबाबत काय म्हणणं आहे आपलं?
नाही, काय आयडिया नाही अजून.
अजून अद्याप कुठल्याच प्रकारची आयडिया नाहीये. काय वाटतं, हाय हे जे सतीश वैद्य जे तुम्ही उमेदवार वाटता ते एकच व्यक्ती लढणार आहेत की आणखी कुठला दुसरा उमेदवार सुद्धा आहे, महिला वगैरे कोणी राखीव आहे?
अजूनपर्यंत असं काही ऐकलं नाही. आणि आम्ही इथे रोज या गार्डनमध्ये येतो, तर सतीश भाऊचं जे कार्य बघतो आम्ही, तर त्याच्यामुळे तसं काही मला म्हणजे आयडिया नाही अजूनपर्यंत.
माहिती नाहीये. याचा अर्थ हाच आहे की कुठे ना कुठे अजूनही अस्पष्टता आपल्या प्रभागामध्ये आहे. नेमकं सतीश भाऊ एकटे निवडणूक लढणार नसेल, ज्या प्रकारे प्रभाग रचना शास शासनाने निर्माण केलेली आहे त्या हिशोबाने संपूर्ण वर्धेमध्ये वीस प्रभागांमध्ये चाळीस उमेदवार हे निवडणूक लढवणार आहेत. या प्रभागामध्ये सुद्धा दोन उमेदवार असतील, त्याबाबत काहीच कल्पना नाही आपल्याला. वास्तविक परिस्थिती बघता इथे जे आहेत या अगोदरचे जे उमेदवार होते, कोण होते या प्रभागाचे उमेदवार,
मागच्या निवडणुकीमध्ये अ, काँग्रेसतर्फे पंकज इंगोले तिकीट लढली होती. त्याकरता त्यावेळेस अ, सोहम ठाकूर यांनी सपोर्ट केला होता.
कोण उमेदवार विजयी ठरले होते,
मागच्या निवडणुकीमध्ये अ, सुरेश पट्टेवार.
ठाकरे आणि पट्टेवार
पट्टेवार अ, म्हणून लेडीज आहे आणि सोनल ठाकरे होते.
आणि सोनल ठाकरे, सोनल ठाकरे आणि पट्टेवार दोन जण.
यांच्यातर्फे जो काही विकास करण्यात आलेला आहे या प्रभागाचा, त्याच्याबद्दल आपण सॅटिस्फाईड आहात का?
असं म्हणजे
हा विकास जो आहे ना, हा पालकमंत्र्याच्या हा पालकमंत्री प्रभाग क्रमांक चार आहे ना, यांचं राहतं घर आहे साहेबांचं. आणि हा जो विकास दिसते वर्धेचा म्हणा किंवा प्रभागाचा, हा विभा विकास जो आहे पंक डॉक्टर पंकज भोयर यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे, यांच्या मार्गदर्शन करण्यात आलेला आहे. आणि पक्ष ज्याला तिकीट देईल, पक्ष ज्याला तिकीट देईल त्या पक्षाच्या त्या उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये आम्हाला कोणालाही हरकत नाही आहे. आम्ही त्या त्या पक्षाकरता आम्ही रेडी आहोत, कारण की हा जो विकास आहे हा डॉक्टर पंकज भोयरचा आहे, त्यांच्या त्यांनी केलेला विकास आहे, त्या विकासाच्या आधारावरती हे वोट पडलं जातं.
शंभर टक्के या प्रभागामध्ये पंकजजी भोयर यांचं वास्तव्य असल्यानंतर स्वाभाविक आहे त्यांनी हा विकास केला असं आपण धरू. पण त्या प्रश्न माझा आहे की या अगोदर जे काही उमेदवार होते यांनी विकास काहीच केलेला नाही का?
सर्वसी जो करताना जे एक गाईडलाईन लागते किंवा एक जे धैर्य लागते ते धैर्य फक्त डॉक्टर पंकज भोयर यांच्याकडे आहे.
पंकज भोयरजींचं आपण नाव घेत आहे, पण गेल्या चार वर्षांपासून संपूर्ण नगर परिषदेमध्ये प्रशासकीय राज आहे आणि या प्रशासकीय राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे जे आहेत नगरपालिकेवर आरोप झालेले आहेत. काय म्हणणं आहे आपल्याला या भ्रष्टाचारांवर?
त्याच्याबद्दल तर मला काही तेवढी आयडिया नाही.
सध्या तुम्हाला त्याबाबतची काही आयडिया नाही. नेमकं आपण काय विकासाच्या कोणत्या विकासाच्या मुद्द्यांवर आपण येणारच आहे मतदान करणार आहोत?
विकासाचा मुद्दा म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल मी सांगितलं, मी इथे डो रोज डेली येतो. तर जसं आता चार दिवसा पहिले इथे जसं पाऊस झाला होता तर इथे हे वाढलं होतं, गवत वाढलं होतं, पण जसंही गवत वाढलं कापून दिसलं, म्हणजे हे एक सॅटिस्फॅक्शन असते. ठीक आहे. तर तसंच सोबत जसं हे गार्डन आहे, not only this garden, जेवढे पण आपल्या एरियामधले गार्डन आहे, तुम्ही बघाल एक आठ दहा वर्ष अगोदर एकही गार्डन अवेलेबल नव्हतं. आज तुम्हाला एव्हरी गार्डन तुम्हाला अवेलेबल मिळणार. सोबत सोबत रस्ते, नाल्या, साफसफाई, तर अशा हंड्रेड पर्सेंट तर आपण म्हणजे हंड्रेड पर्सेंट नाही पण मॅक्झिमम ते पूर्ण nineteen perc ninety five plus percent करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे.
शंभर टक्के ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की शहरामध्ये विकास होतो आहे, पण याच पार्श्वभूमीवर मी परत प्रश्न विचारतोय की याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप नगरपालिकेवर लावण्यात आलेले आहे, प्रशासकीय राज्यामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. याबाबत तुमचे जे प्रतिनिधी आहे, जे तुम्ही म्हणताय येणाऱ्या दिवसांमध्ये जर ते निवडून आले तर त्यावर अंकुश, भ्रष्टाचारावर अंकुश लावण्याचं काम हे सतीश भाऊ करतील का?
हो, प्रश्नच नाही. भ्रष्टाचार दिसला तर त्याला तर अपोज करतीलच ना, त्याच्यावरती अंकुश लावण्याचं काम तर होईलच ना.
नक्कीच. काय वाटतं या सगळ्या परिस्थितीमध्ये आणखी कुठल्या विकासाची, जर विकास ऑलरेडी इथे झालेला आहे पंकजजी भोयर यांच्या माध्यमातून, तर काय वाटतं की येणाऱ्या दिवसांमध्ये भावी नगरसेवक म्हणून ज्यालाही तुम्ही तुम्ही बघता काय अपेक्षा, त्यांनी कुठल्या प्रकारचं काम केलं गेलं पाहिजे या प्रभागामध्ये?
प्रभागामध्ये अजून भरपूर काम बाकी आहे, ही तर फक्त सुरुवात आहे. रस्त्यावर नाल्या बांधणे, रस्ते बांधणे किंवा गार्डन डेव्हलप करणे हे हा काही विकास नसतो.
ते प्रत्येक अधिकाऱ्याला उत्तर देता आलं पाहिजे, ही त्या नगरसेवकाची असली पाहिजे. आपल्या आपल्या आम्हाला पक्षामार्फत जो काही कॅन्डिडेट आम्हाला मिळेल त्या कॅन्डिडेटसाठी आम्ही आमचे सर्व म्हणजे डॉक्टर पंकज भोयर हेच व्यवस्थित निर्णय घेतील आणि आम्ही त्यासाठी संलग्न राहू. कारण की विषय असा आहे की हा विचार ते भविष्याचा विचार करूनच निर्णय देतील, कोणता मुद्दा दिला पाहिजे की जो पुढे nagarparisad अधिकाऱ्यांना उत्तर देऊ शकते किंवा त्यांची क्रॉस करू शकते.
या प्रभागामध्ये कशा प्रकारचं सुविधा उपलब्ध आहेत आणि काय अपेक्षा आहे यांच्याकडनं आपण ते जाणून घेऊया. काय वाटतं या सगळ्या निवडणुकींमध्ये आणखीन काय अपेक्षा आहेत भावी नगरसेवकांकडून?
समस्या भरपूर असतात. देश आहे तर देशाच्या अनेक समस्या असतात. समस्या सोडवण्याचे प्रतिनिधी चांगलं काम करतात. या वार्डातले सुद्धा एक सतीश वैद्य म्हणून आहे, ते पण सुंदर इकडे नेहमी प्रवास करतात, आमच्याकडे पण येतात, सगळ्या समस्या ऐकून घेतात, सोडवण्याचा प्रयत्न करतात. इथल्या ज्या समस्या होत्या या ग्राउंडच्या पण होत्या, त्या पण समस्या सोडवल्या. आमचं एवढ्या ज्या समस्या होत्या त्यांनी पण ते सगळं ट्रॅक करून दिलं आहे तिथे. त्याच्यामुळे आम्ही योगा करण्यासाठी आम्हाला सगळ्या सुख सुविधा उपलब्ध आहे.
सतीश वैद्यांच्या व्यतिरिक्त आणखी कुठली महिला उमेदवार या प्रभागात नाही का?
नाही, आता ह्या दोन
महिला उमेदवार नाही आहे.
आहे.
आहेत ना, चांबटकर, वंदना चांबटकर आणि कमलताई गिरी.
नगराध्यक्ष पदासाठी कुठले नाव सध्या चर्चेत आहे, काही कल्पना आहे आपल्याला?
पांगू, अतुल वांदिले वाटते.
अतुल वांदिले,
प्रशांत बुर्ले.
नाही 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 अतुल.
हा, नाही नाही, अतुल नाही, नाही अतुल वांदिले नाही, प्रशांत बुर्ले आहेत.
प्रशांत बुर्ले,
अं, आणि पांगुळ आहे, सुधीर पांगुळ, अजून सुरेश पट्टेवार.
सुधीर पांगुळ, सुरेशजी पट्टेवार.
हा, आणि कोण आहे अजून?
कुठला पक्ष बाजी मारेल काका?
B J P, B J B J P.
B J P मारेल. या व्यतिरिक्त
या हां या सध्या वर्धा वर्धेमध्ये सध्या भारतीय जनता पार्टीचा जो कौल आहे तो जास्त प्रमाणामध्ये आहे आणि देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य लोक हा देशाचा विचार करतो आहे आणि त्याच्यामुळे आज सगळ्या जनतेने देशाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून एकच हा जो पक्ष आहे तो देशाला सदर नेतृत्व करणारा भारतीय जनता पार्टीच आहे. बाकीचे पक्ष काही एवढे कामात याच्यामध्ये देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनी काय कालच बॉम्बस्फोट घडले, हे सगळे घडतात. तर हे याच्यामुळे देश आज जर बलवान व्हायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचे जे आपला राष्ट्र जे आपले पंतप्रधान आहेत त्याच्या मागे आपण सर्व जनतेने उभं राहिलं पाहिजे.
नक्कीच राष्ट्रहिताची ज्या काही संकल्पना आहे त्या विषयांवर नेहमी भारतीय जनता पार्टी चालल्या आहेत. मात्र इतरही पक्ष भारताचेच आहेत, त्याला आपण विसरता कामा नये. त्यामुळे इथे जो उमेदवार असणार आहे तो उमेदवार हा नेमका कोण आहे त्या हिशोबाने आपण मतदान करणार. काय वाटतं नगराध्यक्ष पदासाठी आणखी कुठला उमेदवार किंवा चेहरा आहे का की ज्यांना आपण मतदान करू इच्छिता?
काय वाटतं?
सध्या नगराध्यक्ष पदासाठी चर्चा सुरू आहे, पण उमेदवार अजून डिक्लेअर काही झाले नाही.
उमेदवारांची नावं कुठले आहेत? काय वाटतं कोण निवडून येऊ शकतं?
हां, उमेदवार सध्या एक सध्या सुधीर पांगू आहे आणि प्रशांत बुरिले आणि तरारे पण राहू शकतो, पण अजून नक्की नाही आहे. पण ज्या विचारधारेच्या राष्ट्राच्या विचारधारेचे लोक असेल त्यांना मी मतदान करेन.
राष्ट्रहिताच्या विचारधारेवर जे कोणी लोक चालणार किंवा जे उमेदवार चालणार त्यांना आपण मतदान करणार असं जनतेचा प्रभाग क्रमांक चार येथून ठाम आहे, ठाम मत आहे. नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होणार, कशा प्रकारचं वातावरण निर्माण होणार, कारण प्रभागाच्या एका भागामध्ये जे आहे लोकांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी असेल तर दुसऱ्या प्रभागाच्या दुसऱ्या भागामध्ये लोकांचं म्हणणं आहे की इथे ठाकूर यांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे येणारी इथली लढत सुद्धा ही चुरशीची असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये ही निवडणूक ही एक उत्साहपूर्ण वातावरण सुद्धा निर्माण करणार आहे. निवडणुकीच्या तापलेल्या वातावरणामध्ये सध्या आपण प्रभाग क्रमांक चारच्या मध्ये नेमकं न्यूआर्ट्स कॉलेजच्या अपोजिट भागामध्ये नेमकं काय चाललेलं आहे हे आपण नागरिकांच्या माध्यमातून जाणून घेऊया. वाटतं तुम्हाला कुठला उमेदवार आपल्या प्रभागामधून निवडून येईल किंवा संभाव्य उमेदवार कोण आहे?
संभाव्य उमेदवार जे आहे लेडीजमध्ये आहे सविता प्रशांत झलके आहे, है ना, आणि जेंट्समध्ये आहे अं, वैद्य साहेब आहे. ठीक आहे. तर आम्हाला वाटते की लेडीजमध्ये जर आहे तर सविता प्रशांत झलके हे बेस्ट राहील आणि अं, येणार असा विश्वास आहे.
वैद्य साहेबांबद्दल विश्वास नाही का?
<laughs> आहे, मी असं नाही म्हणत आहे, आहे अं, ते पण करतील.
वाटतं आपल्या प्रभागामध्ये गेल्या चार वर्षापासून प्रशासकीय राज्य आहे, संपूर्ण शहरात प्रशासकीय राज असताना इथे डेव्हलपमेंट झालंय का आणि याच्या अगोदर जे उमेदवार तुमच्या प्रभागाचे होते त्यांनी इथे डेव्हलपमेंट केलंय का?
डेव्हलपमेंट तर थोडंफार झालेलं आहे, पण अजून डेव्हलपमेंटची फार गरज आहे इथे. हां, जसे काही आता हा जो एरिया आहे याला क्लीन करून बरेचसे रोड आहे, जसं की आपण हा आहे, इथे रोज मॉर्निंगला इव्हनिंगला लोक येतात आहे ना, इथे मुलं खेळतात लहान मुलं, तर हे तुम्ही बघू शकतात की हे कसं काय आहे सगळं. हे सगळ्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे, आहे की नाही. आता बाकी रोड वगैरे आहे, बाकी बऱ्याचशा गोष्टी आहे जे क्लीन असायला पाहिजे, रेग्युलरमध्ये क्लीन करायला, रोड साफ करायला वगैरे हे यायला पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी आहे आता ज्या काही मी आता बोलू शकत नाही एवढं.
याचा अर्थ तुमचं म्हणणं आहे की स्वच्छतेला घेऊन आपल्या प्रभागामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
हां.
काय वाटतं, इथे वरिष्ठ लोक सुद्धा आहेत, ज्या ताईंनी प्रश्न मांडला स्वच्छतेला घेऊन, ही समस्या आपल्या प्रभागात आहे का?
हो, समस्या आहेच ना. कारण आता हे आता ग्राउंड आपण पाहतो आपण, या ग्राउंडमध्ये आता बरंचसं काँग्रेस वाढलेलं आहे आणि थोडंसं हे जे भिंत वगैरे जे आहे त्या भिंतीला सुद्धा रंगरंगोटीची आवश्यकता.
नक्की ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की या गार्डनमध्ये काँग्रेसची वाढ झालेली आहे, त्याचप्रमाणे काय वाटतं की येणाऱ्या दिवसांमध्ये भाजप या काँग्रेसवर मात करेल का?
भाजप मात करेल.
भाजप मात करेल म्हणजे पूर्ण सुपडा साफ करेल की काही ठिकाणीच?
सध्या तर काही सांगता येत नाही, पण आता अं, भाजपच्या याच्यामध्ये समजा ह्या ग्राउंडचं चांगलं डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि अं, बऱ्याच दिवसापासून इथली लाईटिंग बंद होती, त्या लाईटिंगचं सुद्धा काम झालेलं आहे. आता सर्व निवेया ठिकाणी चालू आहे.
काय वाटतं तुमच्या प्रभागामधून कुठला उमेदवार हा विजयी ठरू शकतो?
बी जे पीचा.
बीजेपीचाच उमेदवार जिंकेल, काँग्रेसचं नाही जिंकणार?
काँग्रेसचं म्हणजे अजून काय त्यांचं अजून काही म्हणजे नाव डिक्लेअर नाही, काही नाही अजून सध्या तर त्यांचा काही असं संपर्क नाही आहे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की काँग्रेसचा ठाव ठिकाणा सध्या अद्याप नाही नसल्यामुळे काँग्रेस जिंकणार नाही, बरोबर? काय वाटतं नगराध्यक्ष पदासाठी एकीकडे महाविकास आघाडी ही संयुक्त विद्यमानाने लढतीये आणि तेच दुसरीकडे महायुतीमध्ये जे आहे अजित पवार गट असेल, शिंदे गट असतील किंवा भाजप जे आहे एकल पद्धतीने निवडणूक लढणार आहे, तर नेमकं याच्यामध्ये कुठला पक्ष बाजी मारेल?
बीजेपी.
बीजेपी मारेल. बीजेपी वर मारेल तर याच्यामध्ये आणखी संभाव्य उमेदवार कोण आहेत? काय वाटतं कुठला उमेदवार ही निवडणूक जिंकेल?
मला तर उमेदवार स- सविता प्रशांत झलके आहे त्यांचे.
नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार कोण आहेत तो असं वाटतं आणि जिंकेल तर?
हं? अं, निलेश पोहेकर.
निलेश पोहेकर जिंकतील.
हम्म.
अद्याप ज्या प्रकारे माहिती आम्हाला प्राप्त होत आहे त्याच्यामध्ये त्या माहितीच्या ह्याच्यात निलेश किटे आणि सोबत प्रशांत बुर्ले यांचं नाव सर्व समोर चालत आहे आणि या हिशोबाने निलेश पोहेकर यांचं नाव अद्याप तरी नाही आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा शहरामध्ये ही अत्यंत अटीतटीची लढत आपल्याला बघायला मिळणार आहे आणि या लढतीमध्ये काय वाटतं आपल्याला कुठला उमेदवार सगळ्यात प्रभावी असणार आहे?
तर सध्या तर बी जे पीचा प्रभाव जास्त आहे, कारण तर यांच्यामध्ये म्हणजे एक वाक्यता आहे आणि एकीकरण आहे. आणि इतर जे आपण इथं महाविकास आघाडीचे म्हणतो यांच्यामध्ये असं म्हणजे मतांचं असं एकमत नाही होत. उमेदवार निवडीमध्ये सुद्धा यांच्यामध्ये म्हणजे वाद वाद असतात. अं, त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की बी जे पीचाच उमेदवार अं, नगराध्यक्ष.
बीजेपीचा उमेदवार विजयी ठरेल असं तुम्हाला वाटतंय, पण भारतीय जनता पार्टीमध्ये सध्या जे आहे निलेश किटे आणि प्रशांत बुर्ले यांच्यातच फाईट असल्यासारखे दिसून येत आहेत. काय वाटतं कुठला उमेदवार इथे आणखी प्रभावी ठरेल दोघांपैकी बीजेपीमध्ये? सध्या सांगता येणार नाही. ज्या प्रकारे सध्या जी परिस्थिती आपण बघतोय या परिस्थितीमध्ये संभाव्य उमेदवाराविषयी अद्याप अस्पष्टता असल्यामुळे नेमकं या प्रभागामध्ये काय होईल याबाबतचा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
मात्र जी काही माहिती आपल्याला प्राप्त होत आहे, या माहिती प्राप्तनुसार या प्रभागामध्ये बीजे बीजेपीचे उमेदवार सतीश वैद्य आणि झलके यांचं नाव सोबत सुरू आहे. त्या व्यतिरिक्त या प्रभागातील काही विशिष्ट भागांमधून ठाकूर किंवा इतर सुद्धा उमेदवार दिसून येत आहे. मात्र बीजेपीचा प्रभाव, वाढता प्रभाव हा अत्यंत प्रभावी असल्यानंतर निदर्शनास येत आहे की इथून भाजपच बाजी मारेल. सध्या सर्व नागरिक हा शिक्षण कर भरतायत, स्वच्छता कर कर भरतायत, इतर पण काही कर भरतायत. काय वाटतं, आपला कर हा व्यर्थ जातोय असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के शंभर टक्के व्यर्थ जात आहे. कारण जे आज शाळा होत्या नगर परिषदच्या, जिल्हा परिषदच्या, त्या फार कमी होत चालल्या, शाळेकडे लक्ष नाही आहे आणि सगळ्यात प्रायव्हेटायझेशन जास्त झालं आहे शिक्षण.
त्या शाळेकडे काहीच लक्ष नाही आहे.
आम्ही पण आता नगर परिषदच्या शाळेत शिकलो आहे आणि आम्ही चांगल्या पदावर असल्यामुळे आम्हाला तरी वाटते की त्या शाळा पूर्ववत पुन्हा सुरू करण्यात याव्या आणि चांगले शिक्षक तिथे नेमून.
अद्ययावत झाल्या पाहिजे. अद्ययावत आणि चांगल्या प्रकारच्या सुसज्ज सोयीनी उपलब्ध आणि गरिबांना, गरीब विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळेल
लक्ष द्यायला पाहिजे नगर परिषद.
याकडे नगराध्यक्षांनी लक्ष द्यावे.
अशा प्रकार.
नगराध्यक्षांनी तुमचं म्हणणं आहे की शिक्षणाच्या बाबतीत जे आहे लक्ष केंद्रित करून जुन्या ज्या नगर परिषदेच्या शाळा होत्या त्या परत व्यवस्थित चालू करायला
आणि जिल्हा परिषद
व्यवस्थितशीर हा.
करायला पाहिजे अशी तुमची मागणी आहे. नेमकं या सगळ्या परिस्थितीमध्ये काय वाटतं, नगराध्यक्ष पदाचा ज्यावेळेस तुम्ही विचार करताय, कुठला उमेदवार हा निवडणूक जिंकेल किंवा संभाव्य उमेदवार काय वाटतं, कोण नगराध्यक्ष पदासाठी एक प्रमुख दावेदार असणार?
तळागाळातला निवडून त्याला द्यायला पाहिजे आणि सगळ्यांची शहानिशा, आयडिया वगैरे सगळ्या लक्षात घेऊन या गोष्टी त्यांनी पुढे करायला पाहिजे.
सर्वांगीण
तुम्ही आता मागूनच सर्वांगीण विकासाची गोष्ट केलेली आहे, काय वाटतं कुठला प्रभावी उमेदवार हा सर्वांगीण विकासासाठी योग्य असणार आहे?
उमेदवार हा असा असावा की त्याला जनतेच्या प्रश्नाची जाण असावी. वर्धा शहरात काय कमी आहे, कुठे काय केलं पाहिजे, कुठला विकास झाला पाहिजे अशी जाण असणारा आणि लोकांमध्ये राहणारा, लोकांना समजून घेणारा, लोकांच्या समस्या समजून घेणारा सुज्ञ असा उमेदवार आपल्याला यावर्षी पाहिजे आहे. कारण का मागील चार वर्षापासून कुठलंही निवडणूक नसल्यामुळे ही जी नगर परिषद होती नुसतं चीफ ऑफिसरच्या भरोशावर सुरू होती. त्याच्यामुळे कुठले वार्डामध्ये पाहिजे तशी विकासाची कामं झाली नाहीत. साफसफाईचा फार मोठा प्रश्न आहे. नाल्या खूप वर्षापासून नवीन झालेल्या नाहीत. जुन्या नाल्या आहेत त्या सगळ्या नाल्या फुटून गेलेल्या आहेत. त्या नवीन नाल्या करणं आवश्यक आहे. साफसफाई आता वॉर्ड मेंबर नसल्यामुळे साफसफाईचं कामं बरोबर होत नाहीत. एक एक महिना पंधरा पंधरा दिवस नाली साफ करायला येत नाही, कोणी झाडायला येत नाही पंधरा पंधरा दिवस. त्याच्यामुळे ते फार मोठी समस्या आहे आणि ह्या सगळ्या समस्या दूर झाल्या पाहिजे. सामान्य नागरिकांचं अपेक्षा काय असते की वार्डामध्ये काय जास्तीत जास्त असावं बा, स्वच्छता असावी, घंटागाडी वेळेवर यावी, नाल्या साफ व्हाव्या, रस्ते स्वच्छ व्हावे, केर कचरा जो जमा होतो तो उचलला जावा. पहिले कसं होतं की ट्रक यायचे, दर आठवड्यामध्ये न वार्डा वार्डामध्ये ट्रक फिरायचे आणि जो काही साठवलेला कचरा, झाडलेला कचरा जो ढीग लागलेले आहे ते उचलून घेऊन जायचे.
अगदी बरोबर, तुम्ही ज्या काही समस्या मांडत आहात, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठला उमेदवार, उमेदवाराचं नेमकं नाव काय असणार आहे, कुठला संभाव्य उमेदवार वाटतो जो नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक जिंकेल?
ते उमेदवाराचं नाव तर आम्ही सामान्य नागरिक घेऊ शकत नाही, कारण पार्टी काय कोणासाठी को- कसा विचार करतो, पार्टी कोणाला मतदान आम्ही करू, तेच आम्ही म्हणतो की आम्ही सुज्ञ व्यक्तीला मतदान करू आणि जो ज्याला नागरिकांच्या समस्येची जाण आहे, वर्धा शहराच्या विकासाची ज्याला जाणीव आहे, काय विकास करता येईल आणि म, कोणती पार्टी विकास करू शकते, या या याच्यावर आम्ही जनता ठरवतील की कोणाला मत द्यायचं.
नाही, पण मतदान हे तुम्ही करणार आहात. नक्कीच कुठला पक्ष हा जो आहे डेव्हलपमेंट आणि विकासाची जी भूमिका घेणार आहे, यामध्ये सध्या आता महाविकास आघाडी जे आहे ही संयुक्त विद्यमाने जे आहेत निवडणूक लढते आहे. त्या व्यतिरिक्त महायुतीचे जे एवढे काही पक्ष आहेत, मग ते अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, हे एकल पद्धतीने निवडणूक लढत आहे. काय वाटतं कुठला पक्ष बाजी मारेल?
लोक सुज्ञ आहेत, बरोबर. पार्टी कोणी पार्टीच्या फेवरमध्ये राहतं, कोणी व्यक्तीच्या, पण आपण या नगर परिषदेच्या ह्याच्यात तरी जो व्यक्ती एक तर पहिले तर ज्याची पार्श्वभूमी भ्रष्टाचाराची नाही आहे, जो लोकांचं काम करू शकेल, ज्याला लोक सहज मिळवू शकतील, भेटू शकतील, असा नगराध्यक्ष निवडावा.
व्यक्तीच्या फेवरमध्ये.
असा कुठला नगराध्यक्षाचा चेहरा तुम्हाला वाटतं?
अजून तर काही कोणत्या पार्टीने नावं डिक्लेअर केलेले नाही आहे.
सध्या मी तुमच्या माहितीसाठी सांगून देतो आहे की महाविकास आघाडीतर्फे जे सुधीर पांगुळ आहेत, भाजपतर्फे निलेश केटे आणि प्रशांत बुर्ले यांचं नाव समोर चर्चेत आहे. अजित पवार गटातर्फे संतोष ठाकूर हे नाव जे आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे जुना, आणि सोबतच रविकांत बालपांडे यांचं नाव आहे. काय वाटतं कुठला उमेदवार हा नगराध्यक्षासाठी प्रभावी ठरेल?
मला असं वाटते की रुलिंग आजकाल आपण बघत आहोत की फंड तोच आणू शकतो जो रुलिंग पार्टीमध्ये आहे. उमेदवार कोण आहे सेकंडरी आहे, पण रुलिंग पार्टीचा असणं आवश्यक आहे. खासदारमध्ये आपण पाहत आहोत की फंडच येत नाही आहे, त्याच्यामुळे फंड आणणं जरुरी आहे. जसं सरांनी म्हटलं की शिक्षणाची व्यवस्था सुधारली पाहिजे वगैरे सगळं, त्याकरिता फंड जरुरी आहे आणि फंड हा रुलिंग पार्टीचा सदस्यच आणू शकतो. आणि सदस्य असा असला पाहिजे ज्याला जनतेची जाणीव आहे. तो गरीब आहे, अमीर आहे हा प्रश्न वेगळा आहे, पण तो आमच्या समस्या समजू शकला पाहिजे. वर्धा कशी समोर जाऊ शकते याची त्याच्याकडे नीती असली पाहिजे.
तुमच्या प्रभागातून जो जिंकणारा उमेदवार आहे, ज्याचा तुम्हाला असं वाटतं की तो तुमचे प्रश्न समजून तो जिंकू शकेल, त्याचं नाव आणि तुमचा नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही कोणाला बघू इच्छिता?
नाही, असं नाव घेणं कोणाचं योग्य होणार नाही, कारण अजून ना
नाही, पण हे घेणं आवश्यक झालं आहे. काय वाटतं?
घेणं आवश्यक म्हणजे अजून पार्ट्या पार्ट्याने दिलंच नाही ना.
नावं सांगितलेलं आहे, चार लोकांची नावं नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यात जास्त प्रभावीपणे समोर चालू आहेत.
डिक्लेअरच झाले नाही नाव अजून.
या व्यतिरिक्त जे आहे तुमच्या प्रभागामध्ये कुठले उमेदवार तुम्हाला वाटतंय निवडणूक जिंकेल?
आता एक नाव घेणं तर काही असं शक्य नाही, शक्य नाही म्हणजे अजून पॉसिबल नाही आहे तसं, पण जे काम करणारे आहे ते नक्की येतील एवढं नक्की आहे.
स्वाभाविक गोष्ट आहे, जोही व्यक्ती
काय त्याला तिकीट
हा
इथे लढणार आहे तो प्रत्येकच जण आश्वस्त करणार आहे की मी काम करेल, मी काम करेल, पण नेमकं तुमच्या मनात जो कोणी उमेदवार आहे अद्याप तुम्ही सांगू शकत नाही याचा अर्थ
बिलकुल नाही, जोपर्यंत तिकीट डिक्लेअर होत नाही उमेदवाराची
अजून आम्हाला उमेदवारच दिले नाही ना,
हा
तोपर्यंत काहीच सांगता येणार नाही.
तर आम्ही काहीच बोलू शकत
नाही.
उमेदवारच दिले नाही
पण
काय
पार्टीने
आता जे सध्या मी तुम्हाला जे काही गोष्टी सांगितल्या ज्याच्यामध्ये चार प्रभावी उमेदवार, जर हे चार प्रभावी उमेदवार जर नगराध्यक्षपदासाठी राहतील, का वाटतं कुठला उमेदवार सगळ्यात उत्तम राहील आपल्या वर्धा शहराच्या विकासासाठी?
नगराध्यक्ष लिडिंग पार्टी आहे त्याचा राहू शकतो असं मला वाटतं.
आता याच्यामध्ये दो दोघं जण, जसं आता तो सुधीर पांगुळ आहे आणि बुर्ले आहे, याच्यामध्ये टक्कर होऊ शकते.
लिडिंग पार्टीचा असेल सुधीर पांगुळ आणि प्रशांत बुर्ले यांच्यात टक्कर होऊ शकते. या व्यतिरिक्त आणखी काय वाटतं?
नाही, टक्कर यांच्यामध्येच होईल आणि अशा वेळी रुलिंग पार्टीला आपण समर्थन दिलं पाहिजे असं मला वाटतं.
सांगून दिलं ना नाव.
रुलिंग पार्टीला आपण समर्थन दिलं पाहिजे. आणखी तुम्हाला काय वाटतं या दोघांपैकी काय वाटतं?
दोन्ही कॅन्डिडेट चांगले आहेत, दोघांनाही विकासाची दृष्टी आहे असं मला वाटतं. आणि रुलिंग पार्टीचे आले तर फारच चांगलं आहे की फंड वगैरे यायसाठी आपल्याला उपयोगी होतो, सोपं जातं आणि त्यांच्यापुढे आपण समस्या मांडू शकतो आणि ते आपल्या वरिष्ठाकडे समस्या मांडून विकासा विकासाची कामं होऊ शकतात.
शंभर टक्के ज्या प्रकारे तुमच्या अपेक्षा आहेत या अपेक्षांवर नक्कीच येणारे भावी नगरसेवक आणि नगराध्यक्ष जे आहेत हे प्रभावीपणे कार्यरत राहतील हीच अपेक्षा करतो. नमस्कार वर्धेकर, आणि निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारच्या शेवटच्या टप्प्यात आपण आता आलेलो आहोत. श्री हरी श्रीनगर श्रीनगर वार्ड जो आहे, जो लेआउटचा जो परिसर आहे त्याच्यातले काही रोज योगा करणाऱ्या ज्या काही महिला आणि युवती इथे आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं या निवडणुकीमध्ये काय वाटतं, आपल्या याच्यात प्रभागातून सगळ्यात प्रभावी उमेदवार कोण आहेत आणि कोण इथे निवडणूक लढणार आहे?
प्रभावी उमेदवार म्हटला तर तो आपल्या परिसरामध्ये जो नेहमी नेहमी काम करतो. आमच्या इथे जी रुपाली आहे ती सतत व्यस्त असते आणि सामाजिक उपक्रम आमचे चालू असतात. त्या सामाजिक उप उपक्रमामध्ये ती हिरिरीने भाग घेत असते आणि आमच्या ज्या महिला कार्य करतात त्यांना ती सपोर्ट करत असते.
या व्यतिरिक्त हे महिलांचं झालं, पुरुष कोण लढणार आहे या वार्डातून?
मी सांगते, त्या वार्डातून सतीश भाऊ वैद्य हे सक्रिय कार्यकर्ते आहेत. आमच्या वार्डातल्या प्रत्येक समस्या त्यांनी आजपर्यंत सोडवलेली आहे आणि ते सक्रिय उमेदवार आहे आणि ते निवडून येऊ शकतात, म्हणजे येणारच. मी तर माझ्या मताने येणारच.
निवडून ते येणार. त्या व्यतिरिक्त इथे कुठले इतर पक्षाचे किंवा इतर उमेदवार तुमच्यापर्यंत आलेले आहेत का?
नाही, नाही, कोणीच नाही, कोणीच आलेलं नाही.
नाही, कोणीच आलेलं नाही.
म्हणजे या प्रभागामध्ये इतर या दोन उमेदवारांच्या व्यतिरिक्त अजून कोणी संपर्क साधलेला नाही.
कोणी संपर्कात नाही आहे.
तर या सोबतच जसं आता आपण बघतोय या संपूर्ण निवडणुकीमध्ये काय वाटतं, या, या नगरसेवकांच्या माध्यमातून तुमच्या परिसरातील कुठल्या समस्या सुटल्या पाहिजे ज्या की आतापर्यंत प्रलंबित?
अ, जसं मेलमधून सतीश भाऊ वैद्य आणि रुपालीताई रहाटे फिमेलमधून उभे आहेत, तर अ, जसं आता आतापर्यंत पाहतो तर सतीश भाऊ वैद्य जसं साफसफाईचं काम आहे रस्त्यावरचं ते व्यवस्थित राहतं अ, आणि बाकी पण ॲक्टिव्हिटीज आहे, सामाजिक ॲक्टिव्हिटी, तर त्या होत असतात. सो हे दोघं मला ॲक्टिव्ह वाटतात.
समस्या कुठल्या आहे आपल्या परिसरात जे आपल्याला वाटतं की ते निवडून आल्यानंतर त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे?
कचरा.
कचरा आहे आणि लाईट्सचे प्रॉब्लेम.
कचरा समस्या. लाईटचे प्रॉब्लेम महत्वाचे.
लाईट्सचे प्रॉब्लेम महत्वाचे. अंधार असतो तिथे.
अगदी बरोबर.
नाली वगैरे साफ करणे आणि अंधार असतो, साप निघतात आणि आम्हाला भरपूर त्रास होतो त्याचा. लहान पोरं खेळतात, लाईट्स नसतात, त्याच्यामुळे तो फक्त एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे.
सगळ्यात मोठा कचऱ्याचा आहे हा प्रॉब्लेम.
तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या याच्यामध्ये अस्वच्छतेचा जो आहे प्रादुर्भाव हा नागरिकांना होतोय,
हा,
हो, नाला व्यवस्थित साफ होत नाही.
नाल्या व्यवस्थितरित्या साफ होत नाहीये, म्हणजे हे बेसिक मुद्दे. या व्यतिरिक्त अजून काही विकास एवढाच आहे की याच्यापेक्षा मोठा अजून काही इतर विकास बघताय तुम्ही?
आहे ना विकास भरपूर, विकास कार्य आहे.
आहे ना, विकास भरपूर आहे.
गार्डनचा विकास झाला पाहिजे.
हां,
गार्डनचा विकास करून काय तुम्हाला वाटतं कुठला उद्देश साध्य होणार आहे गार्डनचा विकास झाला?
लहान मुलांना खेळायला मिळणार,
प्रौढ लोकांना फिर फिरण्यासाठी
फिरण्यासाठी लहान मुलांना जे खेळायची ॲक्टिव्हिटी असते ते त्यांची पूर्ण होतील. आणि इथे खेळायला काही भरपूरसं साधन नाही आहे. लहान मुलांना ते गार्डन स्वच्छ केलं की पोरं छान खेळतात. आणि स्वच्छतेची गरज आहे आणि मोठे जे असतात त्यांना वॉकिंगसाठी वगैरे त्याचा छान उपयोग होईल असं आम्हाला वाटतं.
स्वच्छतेची गरज.
नक्कीच ह्या तुमच्या समस्या आहेत, तर या समस्यांवर नक्की निराकरण येणारे भावी उमेदवारांकडनं तुम्ही करून घ्याल. पण या संपूर्ण याच्यामध्ये नगराध्यक्ष पदास जो आहे आपल्याला डायरेक्ट निवडून द्यायचा आहे. काय वाटतं डायरेक्ट निवडून देणारा जो पदाधिकारी जो काही उमेदवार असणार आहे, काय वाटतं सर्वात चर्चेत असणारा उमेदवार कुठला?
सतीश.
नगरा नगराध्यक्ष
सुधीर पांगुळ.
सुधीर पांगुळ निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं. पण तुम्ही इथे म्हणताय की तुमचे नगरसेवक हे मला वाटतं जे भारतीय जनता पक्षाचे आहेत, तर भारतीय जनता पक्षाचा पक्षाचा इकडे जोर पुरणार नाही का?
पुरेल ना. सतीश भाऊ वैद्य यांचं कार्य चांगलं वाटतं आम्हाला, बाकी लोक येऊन बघतच नाही ना. आणि ते
नाही, सतीश भाऊंचं कार्य चांगलं आहे, मी नगराध्यक्षाची गोष्ट करतो.
हो, तर नगराध्यक्ष जर इथे एक भाग तो चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो तर नगराध्यक्षाचे ते करू शकतील अशी शाश्वती वाटते की बा त्या पदासाठी योग्य आहे.
शंभर टक्के नगराध्यक्ष पदासाठी प्रशांतजी बुर्ले.
प्रशांत भाऊ बुर्ले. हो, कारण सरकार भाजपचं आहे तर ते चांगला त्याचा उपयोग घेऊ शकेल ना नंतर, कारण वरती भाजप आहे तर खालती भाजपच येणार ना.
प्रशांतजी अच्छा, वर भाजप आहे म्हणून खाली भाजप येणार असं तुम्हाला वाटतं?
वरती भाजप आहे म्हणून खाली भाजप.
ही जे समीकरण आहे हे एक जे आहे एक योग्य समीकरण तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करताय, पण असं न झाल्यास तुम्हाला काय वाटतं, काही फरक जाणवेल का आपल्या परिसरात?
हो जरूर, नक्की, कारण त्यांना निधी कमी मिळेल.
काय वाटतं काय परिसरात?
सतीश वैद भैया आने ही वाले, वो हमारे एरिया में बहुत कुछ ध्यान देते। कभी भी उनको बुलाओ, बराबर आते हैं, ध्यान देते।
बराबर आई पाच एक एकदम.
और जितना भी आज तक हम लोग के एरिया में साफ सफाई, नली का काम, झाड़े कट झाड़ों का कटाई सब और शेड के लिए भी उन्होंने करा, इधर गार्डन में वो झूले वगैरह के लिए भी उन्होंने करा और वो हमेशा आगे ही रहते सतीश भैया।
ते शेड वगैरे त्यांनीच
हम सोचते कि सतीश वैद आना ही चाहिए।
और उनके साथ में वो रूपाली जी है ना, वो भी काम करेंगे.
और रुपाली वैद, रुपाली रहाटे.
सध्या परिस्थितीमध्ये जे आपण इथे बघतो आहे की अ, रुपाली आणि सतीश वैद्य या या श्रीनगर लेआउटमध्ये जे आहे प्रभावी ज्यांचं वर्चस्व आहे असं दिसून येत आहे. या सर्व गोष्टी बघता असं वाटतंय की भाजपच इथे बाजी मारेल. नेमकं येणाऱ्या निवडणुकीचा दोन तारखेला हा कल कुणाकडे जाईल हे आता बघण्यासारखं आहे.